श्री dnyaneshwari adhyay नववा राजविद्या राजगुह्य योग ओवी क्रमांक एकशे पन्नास पासून पुढे. तैसा कृतनिश्चयो वाया गेला, जैसा कोणी कुकांजी प्याला, मग परिणाम पाहू लागला अमृताचा. ज्याप्रमाणे एखाद्या मनुष्याने कांजी पिऊन अमृताचा परिणाम पाहावा म्हणजे अमर होण्याची आशा बाळगावी, त्याप्रमाणे त्या मनुष्याचा केलेला निश्चय व्यर्थ गेला असे समज. तैसे स्थूलाकारी नाशिवंते, भरवसा बांधुनी चित्ते, पाहती मज अविनाशा ते तरी कैचा दिसे. त्याचप्रमाणे मी नाशिवंत दृश्य असा स्थूलाकाराने आहे असा चित्तात भरवसा ठेवून जे कोणी अविनाशी मला पाहतील तर त्यांना मी कसा दिसणार. आगा काही पश्चिम समुद्राची तटा, निगिजत आहे पूर्विलिया वाटा, का कोंडा कांडता सुबटा कनुआ तुडे. बा उत्तम योद्ध्या, पश्चिम समुद्राच्या किनाऱ्याला येण्याकरता पूर्व दिशेच्या वाटेने कोणी निघतो काय, किंवा नुसता कोंडा कांडल्याने धान्याचा कण सापडेल काय? तैसे विकारले हे स्थूळ, जाणितले आम्ही जाणवतसे केवळ, काही फेन पिता जळ सेविले होय. फेस प्याल्याने पाणी पिण्यासारखे होते का? त्याप्रमाणे जड विनाशी वस्तुरूपाने परिणाम पावलेला हा स्थूल प्रपंच जाणल्याने माझे सगुण स्वरूप जाणले जाईल का? म्हणून मोहिले नि मनोधर्मे, हेची मी मानुनी संभ्रमे, मग येतीची जिये जन्मकर्मे तिये मजची म्हणती. म्हणून अविचारी भ्रांत मनाने त्रिगुणात्मक स्थूल प्रपंचासारखे माझे सगुण स्वरूप आहे असे समजून जगातील पदार्थाच्या जन्मकर्माप्रमाणे माझे जन्मकर्म आहेत असे अज्ञानी समजतात. हेतुलेनी अनामा नाम, मज अक्रियाशी कर्म, विदेहाशी देहधर्म आरोपिती. नामरहित अशा मला नाम ठेवले जाते. अकर्ता असा जो मी त्या माझ्या ठिकाणी कर्म मानतात व पांचभौतिक देहाचे धर्म मानतात. मज आकार शून्य आकारू, निरुपाधिका उपचारू, मग विधी वर्जिता व्यवहारू आचाराधिक. तशाप्रमाणे आकाराहून मला निराळे समजून माझ्या ठिकाणी आकाराचा संबंध झाला असे मानतात. उपाधी रहिताला मला उपचारांनी संतोष होतो असे समजतात आणि मी विधिवर्जित आहे, पण मलाही आचार अधिक व्यवहार कर्तव्य आहे असे मानतात. मज वर्णहीना वर्णू, गुणातीताशी गुणू, मज अचरणाचरणू अपानिया पाणी.
वर्णरहित अशा माझ्या सच्चिदानंद स्वरूपाच्या ठिकाणी पांचभौतिक देहाप्रमाणे वर्ण मानतात. त्रिगुणातीत अशा माझ्या ठिकाणी त्रिगुण मानतात व भौतिक करचरणरहित अशा माझ्या ठिकाणी भौतिक करचरणाची कल्पना करतात. मज अमेया मान सर्वगताशी स्थान जैसे सेजे माझी वन निदेला देखे. ज्याप्रमाणे झोपलेला मनुष्य स्वप्नात अरण्य पाहतो त्याप्रमाणे प्रमाणरहिताला मला प्रमाणगम्य मानतात. सर्व व्यापकाला मला विवक्षित स्थान मानतात. तैसे अश्रवणाक्षोत्र मज अचक्षुषी नेत्र अगोत्रागोत्र अरूपारूप. भौतिक श्रवणेंद्रिय व चक्षुरिंद्रिय नसलेल्या माझ्या ठिकाणी भौतिक श्रवणेंद्रिय व चक्षुरिंद्रिय आहेत असे मानतात. तसेच भौतिक देहाच्या ठिकाणी राहत असलेला गोत्रसंबंध माझ्या अभौतिक देहाच्या ठिकाणी मानतात. भौतिक रूप नसलेल्या माझ्या ठिकाणी भौतिक रूप मानतात. मज अव्यक्ताशी व्यक्ती अनार्थाशी आरती स्वयंतृप्ता तृप्ती भाविती गा. अव्यक्त म्हणजे अतिंद्रिय असा मी भौतिक इंद्रियांनी गोचर होतो असे समजतात. इच्छारहित अशा मला इच्छा आहे असे समजतात. स्वयंतृप्ताला मला विषय वासनेने तृप्ती होते असे मानतात. मज अनावरणा प्रावरण भूषणातीताशी भूषण मज सकळ कारणा कारण देखती ते. सर्वदा आवरणरहित किंवा उघडा असणाऱ्या मला वस्त्रांनी झाकण्याची गरज मानतात. भूषणा वाचून अपरिमित सुंदर अशा माझ्या ठिकाणी भूषणाची आवश्यकता मानतात. म्हणजे भूषणांनी मला सौंदर्य येते असे समजतात. सर्व ब्रह्मांडाचे कारण व स्वतःसिद्ध असा जो मी त्या मला कारण आहे असे समजतात. म्हणजे आईबापापासून उत्पन्न झालो असे समजतात. मज सहजा ते करीती स्वयंभा ते प्रतिष्ठिती निरंतरा ते आव्हानिती विसर्जिती गा. जो मी स्वभावताच आहे त्या मला तयार करतात. स्वयंभू जो मी त्या माझी प्रतिष्ठा करतात. अखंड असणारा जो मी त्या माझे आवाहन विसर्जन करतात. मी सर्वदा स्वतः सिद्धू तो की बाळ तरुण वृद्धू मज एक रूपा संबंधू जाणती ऐसे. मी सदा सर्वदा स्वतः सिद्ध आहे, पण मला बाळ तरुण वृद्ध समजतात. याप्रमाणे एक अद्वैत रूप असणाऱ्या मला असे संबंध आहेत असे समजतात. मज अद्वैताशी दुजे मज अकर्तयाशी काजे मी अभोक्ता की भुंजे ऐसे म्हणती. अखंड अद्वैत ब्रह्मस्वरूपाहून मला निराळे समजतात. मी अकर्ता असता अकर्ता असता माझ्या ठिकाणी कर्मकर्तृत्व पाहतात आणि मी अभोक्ता असता मला भोक्ता समजतात. मज अकुळाचे कुळवानिती मज नित्याचे निधने शिनती मज सर्वांतरा ते कल्पिती अरिमित्रगा.
मला कुळ नाही, पण कुळाचा संबंध लावून माझ्या कुळाचे वर्णन करतात. म मी अविनाशी आहे, पण मी मेलो असे समजून दुःखी होतात आणि सर्वांच्या अंतर्यामी राहणाऱ्या मला शत्रुमित्र मानतात. मी स्वानंदाभिरामू तया मज अनेक सुखांचा कामू, आघवाची मी असे समू की ए म्हणती एकदेशी. अर्जुना, मी निजानंदात अखंड निमग्न असणार आहे, पण मला अनेक सुखांची इच्छा आहे असे मानतात. मी सर्व असून सर्वत्र सम आहे, पण मला एके ठिकाणी राहणारा मानतात. मी आत्मा एक चराचरी, म्हणती एकाचा कै पक्ष करी, आणि का कोपोनी एका ते मारी हेची वाढविती. सर्व चराचर सृष्टीत मीच एक सर्वांचा आत्मा आहे, पण मी आपल्या भक्तांचा पक्ष घेतो व दुष्टांचा संहार करतो असे जगात रूढ करतात. किंबहुना ऐसे समस्त जे हे मानुष धर्म प्राकृत, तयाची नाव मी ऐसे विपरीत ज्ञानतयाचे. विशेष काय सांगू, संपूर्ण जीवाचे व जीवाच्या देहाच्या ठिकाणी राहणारे संपूर्ण अज्ञानजन्य जन्य जे धर्म आहेत तेच माझ्या ठिकाणी, म्हणजे मी जीव असून माझा देहही पांचभौतिक आहे असे त्यांचे विपरीत ज्ञान असते. जवा आकारू एक पुढा देखती, तव हा देव येणे भावे भजती, मग तोची विगडलिया टाकीती नाही म्हणून. समोर एखादा आकार पाहून त्याचे देव म्हणून भजन करतात आणि तो भंगला असता आता हा देव नाही असे वाटून टाकून देतात. माते येणे येणे प्रकारे, जाणती मनुष्य ऐसेनी आकारे, म्हणून ज्ञानचिते अंधारे ज्ञानाशी करी. पण अर्जुना, अशा नाना प्रकाराने मला मनुष्यकारच समजतात, म्हणून त्यांचे हे विपरीत ज्ञान माझ्या सगुण साकार स्वरूपाच्या यथार्थ ज्ञानाला झाकून टाकते, माझे खरे ज्ञान होऊ देत नाही. श्लोक. मोघाशा मोघ कर्मानो मोघ ज्ञाना विचेतसा, राक्षसी मासुरीं चैव प्रकृतीं मोहिनीं श्रिता. ज्ञानोबा तुकाराम. या लागी जन्मलेची ते मोघ, जैसे वार्षिये विनमेघ, का मृगजळाचे तरंग दुरुनीची पहावे. म्हणूनच ज्याप्रमाणे वर्षा ऋतू वाचून आलेले मेघ व्यर्थ असतात किंवा मृगजळाचे तरंग केवळ दुरून पाहण्याजोगे असतात, त्याप्रमाणे भगवंताच्या सगुण स्वरूपाला भौतिक समजून तुच्छ लेखणारे लोक व्यर्थच जन्माला आले म्हणून त्यांचा जन्म व्यर्थ असतो. अथवा कोल्हेरीचे अशिवार, ना तरी ओडंबरीचे अलंकार की गंधर्व नगरीचे आवार आभासती का. किंवा जसे मातीचे घोडेस्वार दिसावे किंवा जसे गारुड्यांनी केलेले अंक अलंकार दिसावे किंवा जशी आकाशातील ढगांची नगराप्रमाणे दिसणारी रचना असते. साबरी वाढिनल्या सरळा वरी फळना आतू पोकळा का स्तन झाले गळा शेळीये जैसे. साबर निवडुंगाचे झाड सरळ वाढले तरी त्याला फळ नसल्यामुळे आत व आतून पोकळ असल्यामुळे ते जसे निरर्थक असते किंवा शेळीच्या गळ्याला असलेले स्तन निरर्थक असतात, तैसे मूर्खाचे तयाजी आले आणि धीग कर्म तयाचे निपजले, जैसे साबरी फळ आले घेपेना दिजे. किंवा सावरीच्या झाडाला आलेले फळ घेता येत नाही व देताही येत नाही, त्याप्रमाणे भगवंताच्या सगुण स्वरूपाचा अनादर करणाऱ्या त्या मूर्खाचे जीवन व त्यांच्याकडून घडलेली कर्मे व्यर्थ होतात. मग जे काही ते पडिनले ते मरकटे नारळ तोडिले का आंधळ्या हाती पडिले मोती जैसे. पुढे त्यांनी जेवढे काही अध्ययन करून ज्ञान संपादन केलेले असते ते सर्व वानरांनी नारळ तोडल्याप्रमाणे किंवा आंधळ्या हाती मोती पडल्याप्रमाणे निरर्थक समजावे. किंबहुना तयांची शास्त्रे जैसी कुमारी हाती दिदली शस्त्रे का अशौचा मंत्रे बीजे कतिली. एवढेच नाही तर ज्याप्रमाणे लहान मुलीचे हाती दिलेली शस्त्रे किंवा अपवित्र माणसाला दिलेले सबीज मंत्र हानिकारक होतात, तैसे ज्ञान जात तया आणि जे काही आचरले गा धनंजया ते आगवेची गेले वाया जे चित्तहीन. त्याचप्रमाणे माझ्या सगुण परमेश्वराच्या ठिकाणी आदरयुक्त चित्त नसल्यामुळे त्यांचे नाना प्रकारचे ज्ञान व नाना प्रकारचे धर्माचरण ही सर्व व्यर्थ होत. पै तमोगुणाची राक्षसी जे सद्बुद्धी ते ग्राशी विवेकाचा ठाऊची पुशी निशाचरी जे. आणखी सुबुद्धीचा नाश करणारी, विवेकाचा ठाव ठिकाणा नाहीसा करणारी अशी जी तमोगुणात्मक अत्यंत अविवेकरूप अज्ञानात वावरणारी राक्षसी प्रकृती आहे, तिये प्रकृती वरपडे झाले म्हणून चिंतेचे निकपोले गेले वरी तामशियेची पडिले मुखामार्जी. त्या राक्षसी प्रकृतीच्या स्वाधीन होतात म्हणून चिंतेच्या कपाटात शिरतात, म्हणजे अखंड चिंताक्रांत असतात आणि मग तमोगुणी प्रकृतीच्या मुखातच साठवितात. जेथ आशेची लाळे आतु हिंसा जिबलोळे तेवीची असंतोषाचे चाकडे अखंड चगळी. तामशी प्रकृतीच्या मुखात साठवितात म्हणजे काय याचे स्पष्टीकरण करताना ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, ज्या तामसी प्रकृतीच्या मुखामध्ये आशा हीच लाळ आहे, त्यात हिंसारूप जीभ लळलळ करते आणि असंतोषरूपी मांसाचे तुकडे सारखेच चघळत असते. जे अनर्थाचे कानवेरी, आवाळुवे चाटीत निघे बाहेरी, जे प्रमाद पर्वतीची दरी सदाची मातली. ती जीभ ही अनर्थ म्हणजे दुःखद परिणाम हाच कोणी कान त्या कानापर्यंत ओठ चाटीत बाहेर निघते. अशी ही राक्षसी प्रकृती, प्रमाद जाणून बुजून पाप करण्याची प्रवृत्ती हाच कोणी पर्वत आहे आणि त्या पर्वताची सदा माजलेली दरीच होय. त्या राक्षसी प्रकृतीच्या माणसाच्या ठिकाणी अखंड पाप करण्याची किंवा दुसऱ्याला दुःख देण्याची प्रवृत्ती भरलेली असते. दुसऱ्याला दुःख द्यावे हे त्याच्या मनात कधी येतच नाही. जे द्वेषाची दाढा, खसखसा ज्ञानाचा करीती रगडा, जे अगस्ती गवसनी मुडा स्थूलबुद्धी. ज्या ठिकाणी तामस प्रकृतीच्या द्वेषरूपी दाढेने विचाररूपी ज्ञानाचा निशेष चुराडा केला जातो आणि जो तामशी जी तामसी प्रकृती स्थूलबुद्धी म्हणजे स्थूल पांचभौतिक शारीराधिक सत्य आहेत अशी बुद्धी उत्पन्न करून मूर्खांना त्वचा आणि अस्थि यांची गवसणी करते, म्हणजे शरीराहून मी भिन्न आहे असा विवेक होऊ देत नाही. ऐसे आसुरिये प्रकृतीचे तोंडी, जे झाले गा भूतोंडी, ते बुडवून गेले कुंडी व्यामोहाच्या. असे हे त्या आसुरी प्रकृतीच्या तोंडात बळी होतात व ते अर्जुना अज्ञानभ्रांतीच्या डोहात बुडून जातात असे समज. एवं तमाचे पडिले गर्ते, न पविजतीची विचाराचे निहाते, हे असो ते गेले जेथे ते शुद्धीची नाही. तसेच ते तमोगुणाच्या खाईतच पडलेले असतात, विचाराच्या हाताला कधी सापडत नाहीत. असो काय सांगू त्यांची काय गती होते याचा पत्ता लागत नाही किंवा आपली काय गती झाली हे त्यांना समजत देखील नाही. म्हणून असो तू ये वायानी, कायशी मूर्खांची बोलणी, वाया वाढविता वाणी शिने लहन. म्हणून या राक्षसी प्रकृतीच्या मूर्ख लोकांचे वर्णन करणे व्यर्थ आहे. जितकी त्यांची कथा सांगावी तितका वाणीला व्यर्थ शीनच देणे होय. ऐसे बोलिले देवे, तेत जी जी म्हणितले पांडवे, ऐके जेत वाचा विसवे ते साधू कथा. असे देवानी म्हटले असता अर्जुन म्हणतो, देवा तुमचे म्हणणे अगदी यथार्थ आहे. यावर देव म्हणतात, अर्जुना, ज्यांची कथा वर्णन केली असता वाणीला विसावा किंवा सुख मिळते त्या सत्पुरुषांची आता कथा ऐक. श्लोक. महात्मानस्तु मां पार्थ दैवी प्रकृतिमाश्रिता भजन्त्यन्यन्य मनसो ज्ञात्वा भूतादिमव्ययं ज्ञानोबा तुकाराम. तरी जयाचे चोकटे मानशी, मी होऊन असे क्षेत्र संन्याशी, जया निजेलिया ते उपाशी वैराग्य गा. त्या महात्मा पुरुषांच्या निर्मळ अंतःकरणात मी क्षेत्र संन्याशी होऊन राहतो, जे निजले असता देखील वैराग्य त्यांची उपासना करीत राहते. जयाचिया अस्तेचिया सद्भावा, आतू धर्म करी राणीवा, जयाचे मन ओलावा विवेकाशी. ज्यांची भगवत वचनावर इतकी उत्कट आस्था किंवा श्रद्धा असते की त्यांना धर्माचरणाचा स्पर्शच होत नाही किंवा त्यांचे कोणतेही आचरण शास्त्रमर्यादा सोडून नसते आणि ज्यांच्या मनात अखंड विवेक जागृत असतो, जे ज्ञानगंगे नाहले पूर्णता जेऊनी धाले, जे शांतीशी आले पालव नवे, ते अखंड ज्ञानगंगेमध्ये स्नान करीत असतात. पूर्ण ब्रह्मस्थितीचे भोजन करून ते तृप्त झालेले असतात आणि असे ते महात्मे ब्रह्मशांतीला किंवा अत्यंत निर्वासन स्थितीला फुटलेली नवी कोवळी कोवळी पालवीच होय. जे परिणामा निघाले कोंब, जे धैर्य मंडपाचे स्तंभ, जे आनंद समुद्री कुंभ चुबकळोनी भरिले. ते ब्रह्मस्थितीला निघालेले कोंब होत, ते धैर्य मंडपाचे खांब होत व ब्रह्मानंद समुद्रात बुडवून भरलेले घट होत. जया भक्तीची तुली प्राप्ती, जे कैवल्या ते परोते सर म्हणती, जयांची लिले माझी नीती जी आली दिसे. ते त्यांना सगुण भगवंताचे इतके प्रेम लागलेले असते की मोक्षसुखही त्यांना तुच्छ वाटते. त्यांच्या प्रयोजनरहित प्रवृत्तीमध्ये देखील धर्म जिवंत राहतो, म्हणजे त्यांचे सहज वागणे देखील धर्माला सोडून नसते. जे आगवाची करणी लेईले शांतीची लेणी, जयांचे चित्त गवसणी व्यापका मज. त्यांच्या इंद्रियांच्या होणाऱ्या व्यापारातून विषयभोगाची इच्छा निशेष नाहीशी झालेली असते, म्हणूनच मी व्यापक आहे असे तरी त्यांचे चित्त मला संपूर्ण साठवू शकते. ऐसे जे महानुभाव, जे दैवीय प्रकृतीचे दैव, जे जाणून या सर्व स्वरूप माझे. अशा प्रकारचे जे अनुभवी महात्मे असतात ते दैवी प्रकृतीचे साक्षात दैव किंवा भाग्य होय. ते माझे सर्व म्हणजे सगुण निर्गुण स्वरूप जाणून मग वाढते नि प्रेमे, माते भजती जे महात्मे, परी तुझे पण मनोधर्मे शिवतले नाही. नंतर वाढत्या प्रेमाने माझी भक्ती करतात, पण द्वैत भावना त्यांच्या मनाला शिवत नाही. ऐसे मीच होऊनी पांडवा, करीती माझी सेवा, परी नवलाव तो सांगावा असे ऐका. अर्जुना, अशा रीतीने ते माझ्याशी ऐक्य पाहून माझ्या सगुण स्वरूपाची सेवा करतात. ते सेवेचे कौतुक सांगण्याजो जोगे आहे. ते आता एक श्लोक. सततं कीर्तयन्तो मां यततंश्च दृढव्रता नमस्तस्यंच मां भक्त्या नित्ययुक्ता उपासते. ज्ञानोबा तुकाराम. तरी कीर्तनाचे निनटनाचे नाशिले व्यवसाय प्रायचित्तांचे, जे नामची नाही पापाचे ऐसे केले. भगवंताचे अखंड नामस्मरण, कथाश्रवण, कीर्तन व भगवंताच्या लीलांचे अनुकरण यांच्या योगाने पापांचे नावच नाहीसे केल्यामुळे सर्व कर्मरूप प्रायश्चित्तांचे पापनाशनादी पापनाशनादी व्यापार बंद पडले. यमदमा अवकळा आणिली, तीर्थे ठायावरुनी उठविली, यमलोकुची खुंटिली रहाटी आगवी. यमदमांना म्हणजे मनोनिग्रह व इंद्रिय निग्रह यांनाही नामस्मरण नामस्मरणाने अवकळा आणली, म्हणजे यमदम या साधनांना निरुपयोगिता आणली. तीर्थरूप प्रायश्चित्तेही आपले ठिकाण सोडून भटकत फिरू लागतात. यमलोकातील सर्व रहाटीच बंद पडते, म्हणजे पाप्याचे यमलोकात जाणे व तेथून येणे हे बंद पडते. यमू म्हणे काय यमावे, दमू म्हणे कवना ते दमावे, तीर्थे म्हणती काय खावे, दोष औखदाशी नाही. यम म्हणतो मी कोण्या मनाचा निग्रह करावा, दम म्हणतो मी कोण्या इंद्रियाला आवरू, तीर्थे म्हणतात औषधाला देखील पाप मिळत नाही, तेथे मी कोणते पाप नाहीसे करू. ऐसे माझे निनाम घोषे, नाहीची करीती विश्वाची दुःखे, अवघे जगची महासुखे दुमदुमित भरले. याप्रमाणे अर्जुना, माझ्या नामाचा घोष करीत असताना नामधारक आपलेच नाही तर सर्व जगाला भगवंताचे नाम ऐकून सर्व जगाचे दुःख नाहीसे करतो व अशा रीतीने संपूर्ण जग ब्रह्मसुखाने दुमदुमित करून सोडतो. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. बोल बजरंग बली की जय. जय जय रघुवीर समर्थ.